चालू केले वाटतं बाजरी, बाजरी चालू केली बरं आहे ना.
होय अहो, बरडायला चालू केली. आता पहिलं जवळ बसलेले म्हणलं जेवायला लागले मला. तुमच्या भाषेत तुम्हाला उत्तर दिलं पाहिजे. मी तसंच ठरवलं या, कोण काय असं ना ज्या भाषेत त्या त्याला उत्तर द्यायला.
म्हणजे तू शिकली म्हणायचं, पहिले तुला येत नव्हतं असलं अगं.
मग काय असलं येत नव्हतं मग तर माझ्या आत्तापासून शिकली माणसं.
बरं आता तुला आज खायला येतो, आज काय मसर बांधली ती बघ.
भांडे दे
हा आज मसराशनी कुटी हे सगळं टाकून झालंय. आज तुला काय पाहिजे ते खायला, काय माझे किती पैसे जाऊ द्या.
किती रुपये झाला काय असे दहा हजार खात नाही तुमचं. असंच म्हणतात तुम्ही परत घोळ घालता येत नाही मला.
नाही नाही नाही, शंभर टक्के तुला नेणार, शंभर टक्के.
बघू नेलं की तुम्हाला व्हिडिओ करून सांगते, नाही नेला तर झिंजे धरूनच आपटते नवऱ्याला.
अगं ए चांगलं बोलत जा ग,
चांगलं बोलायचं म्हणजे
शुभ संकेत असतात.
सुबह आहे मग मी आम्ही चांगलंच म्हणलं.
आज शनिवार आहे, आज शनिवार आहे
नाही आता शनिवार आहे मग न्यायचं नाही है ना.
नव. अगं ते टाकी द्या, तिळाची भाकरी काय की तिळाच्या भाकरी.
काय कुठं ते आहे का?
बापू काय खेळतोय डब काय लागा बापू,
बघा हे पीठ आधी मळून घेऊन ठेवलंय आधीच, ओलं पीठ केलंय थापायला
काय मग आणू डब? अरे बापरे बापू डब, बापरे पोराने अगं तोंडाला पावडर लय थापली.
काय सगळ्या घरात आता वास चाललाय. मला एक पावडरचा वास घेतला गेले टेन्शन येत.
कोण गुडीन लावली? मग केस का बरं तुझी विचारले?
मित्रांनो मी तोंडाला का पावडर लावत नाही काय नाही, मी आहे अशी असते.
मग आम्ही लावतो का?
धुतलं तर तो साबणानं धुतते, दोनदा साबणानं हात तोंड धुत असेल, पण नाही मी
दोस्तानो भाकरी बाजरी बघा, रगील झार भाकरी बाजरीची. आणि खरं सांगतो, बाजरी या भाकरीत एच बी असतो, लोह, त्यानंतर मॅग्नेशियम आहे. चांगली बाजरी भाकरी,
काय ना जेवायला जाय तुम्हाला तर शाळा शिकवलं तुम्ही डॉक्टर झाला असता आहे का नाही? तिथं बसून लेक्चर देण्यापेक्षा तिथं तर दिला असतं.
बाजरी भाकरी चांगली असती. बाजरीची भाकरी आणि दूध लय भारी पेंग येतो. ज्याला पेंग येत नाही का त्याने बाजरीची भाकरी आणि दूध खाल्लं की टरकावून झोप येते बघा.
त्याला झोप येत नाही, त्याला मी काम करायला. एकदमच पीठ मळून घेतलंय बघा चार पाच भाकरीला, म्हणलं थापा थापा थापून घ्यायला.
ह्याचा गॅस एक मोठा तर होतोय ना ते बारका तर होतोय, काय अवघड झालंय.
वरचे भाकर बाजूच तर खालची थापून घ्यायला. मला स्वयंपाकाला लागल्या उशीर लागत नाही, कशालाच कामाला उशीर लागत.
हम्म.
दूध घालून द्या किटली भरली मी.
भरली का?
हम्म.
पोराने आज लसणाचा का बाजार मांडलाय?
अगं डब्याची भर झाल्या ग पोरींनो, डबं तुझ्या.
का लसूण इकायचं आहे? नव लसूण इकायचं आहे का तुम्हाला? अजून काढायचं आहे तर तुम्ही इथे लसूण खेळायला लागलाय.
खायला चाललं.
आता तू कालवणात लसूण टाकत जाऊ नको पूजा, कालवणात तू लसूण टाकत जाऊ नको.
हा
काय करायचं, एक बारीक का लसणाची पाती थोडी आणायचा.
पाच मेन मुद्दा आता काढा येत या, त्यामुळं पाच आता ही झाली बंद. आधी पाच काढायचे असते.
तुझं धातूला
माझ्या आता तसेच करायचे,
मला
हे मधलं फिरू नका रे.
पण लसूण नसायचा, लसूण चटणीचे हे नसतं, त्यामुळं टेन्शन नाही. आणि पाचच घालायचं.
तुमचं नाव सांगते पप्पाचे.
तुला किती डब पाहिजे? डबं किती पाहिजे?
काय
दोन भाकरी वाजले.
दोन झाले का? हा बघा, असं फडके टाकायचे काय, पहिलं ते कागद टाकायचे आणि कागद त्याला चिटकून बसायचं. काय सांगायचं,
अशा भाकरी खाल्ल्या मित्राने माझ्या हातची एक तर माणूस पेंगच येते बघा.
दोन भाकरीच्या वर आमच्या पूजाताईची भाकर कोणच खात नाही.
खा कोण आयुष्यात खायचं नाही.
भाकरी दंडी येते.
नाही एवढी काय जाड नसते भाकर, नाही पातळ असते पण मोठी असते. काल गेलती तिथं माझ्या तिथे त्यांनी मटण केलं बघा. ती मला मागं लागल्या, तू भाकरी बी कर, मटण शिजलंय जेवून बी जा. पण साडे अकरा वाजल्यामुळे मी आले.
बाप ए लगा बापू बघ होगी नेरकट रान चला होगी आज पडेल हॉलमध्ये जा जा.
सापडलं की बेडवरच होतं, मला बेडवरच होतं.
हा आणि लई नसते का तरी म्हणलं असं झालं. आणि हुशार आहे. बापाला बापाला खाय बापाला खायला आणायचं.
परत काढा आता. आता इथं घरात काढताय का?
आणायचं.
अहो इथं काढताय का?
एकच पण लई नसते पोर काढते.
नाही बाहेर जाऊन काढा.
करायचं
होय बाहेर गेल्यावर कोण व्हिडिओ करायचा? तू कर घे, धर कॅमेरा. पोरगी एवढी एवढी जाय पण लय बोलते बघा.
मग हुशार पोरगी आहे. नाव काय तुझं बाई?
अन्नू
अनुजा. आणि गुडीचं नाव काय? गुडीचं नाव काय?
अनुवादा.
बर, दीदीचं नाव काय?
दीदी
नाही, याला नाव माहित नाही ते आणून आमच्या बारकी आहे अजून, तीन वर्ष झाली आता.
सुट्टी आली होती.
हा, छोटी आणू होती.
लवली.
अंकिता नाव आहे.
आई तुला मांडीवर घ्यायची आहे ना?
ही.
तू आई बघितली होती का? आई
आईनं सगळ्याला सांभाळल्या.
आणूला घेतली होती मांडीवर? होय आणू, तुला आई खेळवत होती ना, तुला गाणं म्हणत होती ना आई?
पुन्हा मम्मी होती. पुन्हा दुधी होत नाही तिथं. असंच होती.
तीन भाकरी, चौथी भाकरी. कसं आहे मित्रांनो, दणका आपल्या भाकरीचा. गॅसवर भाकरी आहे पण चुलीवर भाकरी झाली का नाही? हो, माझ्या भाकरी लय नसते.
आता थंडी संपली बघा दोस्तांनो, आणि आता ऊन पडतंय बघा. थोडा दिवस ऊन आला की जी उन्हाचा रफडा लागतोय.
कसं आलंय?
संध्याकाळी भाकरी आता चुलीवर करावं लागते आपल्याला, पण सकाळच्या मात्र इथं घरात करावं लागतं का तर ऊन लय. कालवण केले का नाही का?
हाय ना तसंच.
आणो आणो, तू भाकरी खाणार का चपाती खाणार मला सांग.
मी चपाती.
चपाती मागात म्हणली आय चपाती कर की भाकर कशाला करतो.
तुला भाकरी खा वाटत नाही का? का बाबा हे खात नाही भाकरी का?
हा
चपाती.
चपाती आवडती बी, चपाती आवडती बी.
किती लाड लावता व? चपाती आवडते रे. तुम्हाला काय आवडतं?
आणो तुझी माया कोण करतं खरं सांगाय? ताय करते का आबा करतो?
आबा.
आता आम्हाला भाकरी थापायला खा आबा हातच्या.
मला भाकरी खायची नाही ती.
आबा माया करतात.
मला चपाती खायची.
आणि तुला चांगलं बोला येते.
ही लावलं माय. नळ फुटत नाही. आबा, नळ फुटत नाही.
नसू दे, तुला कवा गावायचं? आबाला गावलं नाही रातचं.
हे हे भाकर फुगली बघा कसे दणदणीत भाकर, नाद भरी काम आहे, नाद भरी. चपातीपेक्षा जास्त फुगली बघा. अशा भाकरी फुगती द्या. मला इतका भारी पापडा खा वाटतो. ही जर भाकर आराव भाजली असती ना तर पापडा मी पहिल्यांदा कडा कडा मोडून खाल्ला असता.
अहो तसंच पापड आहे, भाकरच कशी बा चुली भाजली वाटते का?